नमस्कार.
नमस्कार.
मी ज्ञानप्रकाश बालविकास केंद्र, लातूर या शाळेतून आलो आहे.
ठीक आहे.
मी तिसरी आर्यभट्ट वर्गात शिकतो.
आपलं नाव काय?
शौर्य ओमप्रकाश जाधव.
वा वा. कितवीला आहेत आपण?
तिसरी.
बर.
मी तुमची तुमची मुलाखत घ्यायला आलो आहे. माझ्या उपक्रमा क्रमाचं नाव मुलाखत आहे.
अच्छा.
तुमचे पूर्ण नाव काय?
विवेक सयाजीराव सौताडेकर.
तुम्ही कुठे राहता?
जैन गल्ली, जैन मंदिरजवळ, लातूर.
तुमचे शिक्षण कोणत्या शाळेत पूर्ण झाले?
व्यंकटेश विद्यालय, लातूर या ठिकाणी माझं शिक्षण झालं.
तुम्ही करत असलेले काम तुला तुम्हाला आवडते का?
आवडते ना, मनापासून आवडते.
तुमच्या कामाचे स्वरूप काय?
माझ्या कामाचं स्वरूप असं आहे, जसं तुम्हाला शिक्षक शिकवतात, बरोबर आहे. शिक्षकाचं काम अध्यापन करण्याचं आहे. मी लातूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामध्ये कार्यरत आहे. जिल्हा समन्वयक या पदावर कार्यरत आहे. माझ्या कामाचं स्वरूप असं आहे की जसं शिक्षक दररोज विद्यार्थ्याला शिकवतात, परंतु या शिक्षकांनासुद्धा नवनवीन अभ्यासक्रम असतात, नवनवीन शासन निर्णय असतात, नवनवीन योजना असतात, जे सरकारच्या योजनांची माहिती देणं, त्यांच्या ज्ञानामध्ये वृद्धी करणं आणि त्यांचं ज्ञान सातत्यानं अपडेट करणं हे काम जे लोक करतात त्याच्यापैकी मी एक आहे. आम्ही शिक्षकांना प्रशिक्षणं देतो, शाळांना भेटी देतो, शाळांची गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो. नवनवीन उपक्रम आणि नवनवीन योजना ज्या शासनाच्या असतात त्या शासनांची योजनांची अंमलबजावणी करण्यासाठीचा प्रयत्न सातत्यानं आम्ही करत असतो आणि संपूर्ण लातूर जिल्हा हे आमचं कार्यक्षेत्र आहे.
तुमच्या कामाचे ठिकाण काय?
जिल्हा परिषद शिक्षण विभाग, लातूर.
तुम्ही हे काम किती वर्षांनी करता?
मी हे काम एकोणीस वर्षापासून करतो.
तुमच्या आठवणीतील एखादा प्रसंग?
कसला शैक्षणिक प्रसंग पाहिजे का?
हां.
बरं. माझ्या आठवणीतील प्रसंग असा आहे की मी नोकरीला ज्या वेळेला लागत होतो, म्हणजे पहिलं लेखी परीक्षा झाली आणि पुन्हा तोंडी परीक्षा झाली. तोंडी परीक्षा देत असताना ज्या लाईनला मी तोंडी परीक्षा देण्यासाठी उभा होतो तिथून प्रत्येक मुलगा बाहेर येत होता मुलाखत देऊन आणि प्रत्येक मुलगा म्हणत होता की लातूरविषयीची माहिती विचारतायत, लातूरविषयीची माहिती विचारतायत. आणि मी ज्यावेळेला आत गेलो त्यावेळेला जे अधिकारी मुलाखत घेत होते त्यावेळेला लातूरविषयीची माहिती ही माझ्याच पुस्तकातून ते विचारत होते. मला त्यावेळेला आनंदही झाला आणि आश्चर्यही झाले की बाबा आपल्याच पुस्तकातली माहिती आपल्याला विचारतायत. ज्यावेळेला त्यांना समजले की अरे ह्या पुस्तकाचीच लेखकच ही आहेत, त्यावेळेला आता ह्यांना काय विचारावं असा प्रश्न त्यांना पडला. आणि त्यांनी मला विचारलं की आता आम्ही काय विचारावं, सगळ्याला तर तेच प्रश्न विचारले. आणि प्रत्येकाच्या हातामध्ये जे मुलाखतीसाठी मुलं आलेले होते त्यांच्या प्रत्येकाच्या हातामध्ये माझं लातूर जिल्हा सामान्य ज्ञान जे पुस्तक आहे हे पुस्तकाच्या झेरॉक्स प्रत्येकाच्या हातात होत्या. हा एक माझा अत्यंत अविस्मरणीय क्षण आणि आठवणीतला राहणारा प्रसंग आहे.
लहानपणी तुम्हाला काय व्हावेसे वाटत होते?
मला लहानपणी प्रत्येकाला लहानपणी हे काय व्हावं आणि मोठेपणी ते काय होईल हे सांगता येत नसतं. लहानपणी कधी कधी आपण एखादा पिक्चर बघितला किंवा एखादा चांगला इन्स्पेक्टर बघितला बघितला की आपल्याला वाटायचं की पोलीस बनावं. चांगला वकील जर एखादा आपण जर पाहिला तर त्यावेळेला वाटतं की आपल्याला वकील व्हावं, कधी वाटतं प्राध्यापक व्हावं. ज्या वेळेला मला कळायला लागलं त्यावेळेला मला वाटायचं की बाबा मी प्राध्यापक व्हावं, प्राध्यापक व्हावं असं वाटत होतं मला. पुढं प्रश्न आहे का?
त्याची एक्सप्रेशन कशी मोठ्या माणसामध्ये.
तुम्ही ज्या ज्या शाळेत शाळेत गेलात त्या शाळेमधला थोडासा अनुभव सांगू शकताल का?
खूप अनुभव सांगता येतील, परंतु तुम्ही आता थोडासा विचारला मी थोडासा सांगतो. अनेक शाळांमध्ये मी गेलो, जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये मी गेलो, खाजगी मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये मी गेलो, इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये मी गेलो, उर्दू माध्यमांच्या शाळांमध्ये मी गेलो. प्रत्येक ठिकाणची कार्यपद्धती जरी एक असली तर त्या ठिकाणचं प्रत्येकाची एक पद्धत वेगळी असते. प्रत्येक शाळेचे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात. त्यापैकी मला विशेषत्वानं तुझ्या शाळेविषयी सांगतो. ज्ञानप्रकाश बालविकास ही शाळा ज्यावेळेला मी नोकरीत दोन हजार सात साली लागलो त्यावेळेला ती शाळाही नवीन होती आणि ती शाळा माझ्या कार्यक्षेत्रात येत होती. मी लातूर पंचायत समितीला त्यावेळेला कार्यरत होतो. त्यावेळेला मला वाटायचं की ज्ञानप्रकाश बालविकास प्रकल्प असं कसं नाव असेल ह्याचं, ह्या शाळेत आहे तरी काय, मी पाहण्यासाठी गेलो.
तर मला नरहरे मॅडम आणि नरहरे सरांनी त्याची माहिती दिली. परीख सर म्हणून होते, तुमचे क्लार्क होते, आजही आहेत. तर त्यांनी माहिती दिली आणि आम्ही त्यांना विचारले की बा अनुदान वगैरे तुम्ही घेतलं नाही का, एवढी चांगली गुण गुणवत्ता वगैरे तुमच्याकडे आहे. तर त्यांनी सांगितले की आम्ही अनुदान नाकारलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आम्हाला आमच्या संकल्पना ह्या राबवायच्या आहेत आणि त्या राबवण्यासाठी शासनाचं कुठंतरी बंधनं येऊ नयेत, त्याच्या काही अडीअडचणी येऊ नयेत, या दृष्टिकोनातून आम्ही शासनाचं अनुदान नाकारलेलं आहे आणि एका ध्येयाच्या वाटेनं आम्ही चालणारी माणसं आहोत. त्याच्यामुळं आम्ही ज्ञानप्रकाश बालविकास हे व्यावसायिक केंद्र नसून एक शैक्षणिक प्रकल्प आहे. या प्रकल्पासाठी आम्ही काम करणार आहोत. अशी वेगळ्या पद्धतीची शाळा ज्ञानप्रकाश बालविकास ही दिसली. नगरपालिकेच्या शाळेचे वेगळे अनुभव आहेत. एक जिल्हा परिषद शाळा कातपूर नावाचं गाव आहे, आपल्या लातूरच्या जवळ आहे, एक दहा किलोमीटर सात आठ किलोमीटर अंतरावर आहे ते गाव. त्या कातपूरच्या शाळेमध्ये मी एकदा गेलो. आमच्या जिल्हा परिषदेचे सगळ्यात मोठे अधिकारी जे असतात त्याला मुख्य कार्यकारी अधिकारी असं आम्ही म्हणत असतो. ननावरे साहेब म्हणून आम्हाला एक मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे ना सी ई ओ असं म्हणतो आपण, C E O, chief executive officer. तर त्यांनी एक असे आदेश काढले होते की शाळेच्या पहिल्या दिवशी मुक्कामी तिथं जायचं. म्हणजे ती शाळा कशी आहे, तिथं काही संडास बाथरूमची व्यवस्था आहे का, स्वच्छतागृह आहेत का, ती गळते का, तिथं व्यवस्था कशी आहे हे अधिकाऱ्याला समजलं पाहिजे म्हणून मुक्कामी जाण्याची त्यांनी आदेश काढले. मला कातपूरची शाळा आली होती. मी कातपूरच्या शाळेत गेलो. आदल्या दिवशी आम्ही पाच ते साडेपाचच्या सुमारास गेलो, सगळे विद्यार्थी वगैरे घेऊन बसलो. एक विद्यार्थी असा आला की त्याला दोन्ही हातं नव्हते, दोन्ही हातं इथूनच नव्हते, इथं फक्त दोन बोटं त्याला फुटलेली होती अशी. त्याला नाव विचारलं मी काय आहे, तर त्याचं नाव ब्रह्मदेव असं त्यानं सांगितलं. मला आजही आठवतं, ते ब्रह्मदेव होतं कैकाडी समाजाचा तो मुलगा होता. त्या ठिकाणी कैकाडी समाजाची एक वस्ती आहे. आणि ते मला आश्चर्य वाटलं की बाबा हा मुलगा येत कसा असावा शाळेत वगैरे. मला दुसरं काहीच बघावं वाटलं नाही, पुन्हा त्याच्याच जीवनाची कहाणी कशी आहे, कसं शिकतो, कसं खातो, कसं काय करतो. मी तिथल्या मुख्याध्यापकांना सांगितलं की उद्या सगळं ह्याचं जे वर्तन आहे आज आणि उद्या आपल्याला हे पाहायचं आहे. त्याचे वडील व्यसनाधीन होते, दारू पित होते दररोज, आई काम करत होती. तो ब्रह्मदेव दोन्ही हाता नसताना शिकण्याची त्याला जिज्ञासा होती. त्याचा हजेरीपट जर पाहिला तर त्याची गतवर्षी फक्त दोन दिवसाची अनुपस्थिती होती. तर तो गळ्यात दप्तर अडकून तो यायचा. आणि त्यांनी सांगितलं की सर स्वतः हे सगळा खातो पितो, हा स्वतःच खातो म्हणजे म्हणजे कसं काय, तर त्याला पोहे करून आणले. पोहे करून आणल्यानंतर त्यांनी प्लेटमध्ये पोहे तिथं ठेवले आणि जसं चमचा आपण हातात धरतो बोटात तशा पद्धतीने पायाच्या बोटात त्यांनी चमचा धरला आणि तो आपल्यासारख्या स्पीडनं अगदी स्वच्छ पद्धतीनं तो ते पोहे त्यांनी खाल्ले. त्याच्यानंतर मला वाटलं भाकरी भाजी कधी खाता येत नसेल याला. भाकरी तोडून भाजीमध्ये बुडवून तो व्यवस्थित पद्धतीनं खात होता. हे झालं खाण्याचं. दुसऱ्या दिवशी मला उत्सुकता की हा शिकत कसा असेल, तर त्याला ज्या वेळेला मी लिहायला लावलं फळ्यावर, त्यावेळेला त्या ब्रह्मदेवानं असं बसायचं आणि त्याला अशी पाठ लावून बसायचं आणि फळ्यावर पायाच्या अंगठ्या आणि त्याच्या बाजूच्या तर्जनीमध्ये हे खडू घ्यायचा आणि सुंदर हस्ताक्षरात तो ब्रह्मदेव लिहित असे. वहीवरचं अक्षर त्याचं सुंदर होतं. मला आश्चर्य वाटलं, हे असं कसं बाबा, हे कसं आहे काही नाही. मी त्याला विचारलं इच्छा त्याची काय, तुला काय व्हायचं, तर त्यांनी सांगितलं इन्स्पेक्टर व्हायचं. त्याला काय विचारलं माहिती की इन्स्पेक्टर होण्यासाठी हात लागतात वगैरे म्हणून, पण त्याची जिज्ञासा तशी होती. नंतर माझी मला असं वाटलं की ही एक अत्यंत प्रेरणादायी कहाणी आहे. आपण आपली श्रद्धास्थानं, आपली प्रेरणास्थानं, आपली श कुठंतरी एखादा मोटिवेट व्हावा एखादा विद्यार्थी म्हणून आपण कुठले तरी उदाहरणं दूरचे देतो, पण आपल्याला आपली प्रेरणास्थळं ही त्याच ठिकाणी जवळच असतात, आपल्याला पाहता आली पाहिजेत. मी पुण्यनगरी, दैनिक पुण्यनगरीला त्यावेळेला वरिष्ठ वृत्तसंपादक जयप्रकाश दगडे होते, त्यांना मी दोन दिवसांनी तिथं नेलं. त्यांची पूर्ण स्टोरी एका पानावर त्यांनी छापली. अनेकांचे फोन, अनेकांच्या मदती त्या ब्रह्मदेवाला मिळाल्या आणि अनेकजण आश्चर्याने त्याला पाहत होते. आपल्यासारख्या तुझ्यासारख्या विद्यार्थ्याला सगळं असून, हात पाय घोडा गाडी, आईवडिलांकडे पैसे सगळं असून आपण शिक्षण घेत नाही. मला असं वाटतं की तुझ्यासारख्या विद्यार्थ्यांनी, सगळ्या विद्यार्थ्यांनी त्या ब्रह्मदेवचा आदर्श घ्यायला पाहिजे आणि कसल्याही पद्धतीच्या शिक्षणामध्ये आपल्याला अडथळा येत नाही. सगळे अवयव आपल्याला दिलेले असताना आपण रडत बसतो, हे रडता कामा नये, आपला श्रद्धास्थानी ब्रह्मदेव पाहिजे. असा एक मला अफलातून असा अनुभव मला या मुलाखतीच्या माध्यमातून शेअर करावा असं वाटतं.
तुम्ही आम्हाला काय मार्गदर्शन कराल?
आणि काहीतरी प्रश्न असतील ना, ते झाले बरं. मार्गदर्शन हेच आहे. मी आत्ताच ब्रह्मदेवचं कहाणी सांगत असताना सांगितलं, आपल्याला कान, डोळे, नाक, हात, पाय सगळंच आहे ना. हे सगळं असताना आपण रडतो. निसर्गानं आपल्यावर अन्याय केलेला नाही. निसर्गानं अन्याय कुणाला केलेला म्हणायचं? जे दिव्यांग मुलं आहेत, ज्यांना दिसता डोळ्याला दिसत नाही, ज्यांना कानाला ऐकायला येत नाही, ज्याला तोंडानं बोलता येत नाही, ज्याला नाक नाही, ज्याला हात नाही, ज्याला पाय नाही, अशी मुलंसुद्धा शिकण्याची जिज्ञासा ठेवतात आणि मोठी होतात. यजुर्वेंद्र महाजन नावाची एक व्यक्ती आहे जळगावला आणि त्यांचं दीपस्तंभ नावाची एक संस्था आहे. त्या ठिकाणी त्यांच्या मनात असं आलं की या जगाच्या पातळीवर आपण सगळेजण हातपाय असणाऱ्या मुलांसाठी आपण काम करतो, या दिव्यांग मुलासाठी काम केलं पाहिजे. दिव्यांगाची हेळसांड जे समाजामध्ये सगळेजण करतात, आपण चिडवतो, हिनवतो त्यांना, पण या दिव्यांगातून सुद्धा I S आणि I P S निर्माण होऊ शकतात. ही प्रेरणा ज्या वेळेला जे यजुर्वेंद्र महाजनांच्या मनात आली, त्यांनी दीपस्तंभ फाउंडेशनची स्थापना केली. आज आश्चर्याची गोष्ट अशी आहे, दीपस्तंभ फाउंडेशनमधली साडेतीन फूट उंचीची मुलगी आज I A S म्हणून आज भारतामध्ये कलेक्टर म्हणून काम करते आहे. I P S म्हणून त्यांचा एक दिव्यांग विद्यार्थी त्या ठिकाणी होतो आहे. मला वाटतं सगळ्या विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीचं प्रेरणा घ्यायला पाहिजे. रडत न बसता, कुठल्याही गोष्टीचा उहापोह न करता, कुणाची बरोबरी न करता, दुसऱ्याची स्पर्धा न करता स्वतःची स्वतःची स्पर्धा करावी. केवळ गुणवत्ते म्हणजे संख्यात्मक गुणवत्तेच्या पाठीमागं न लागता गुणात्मक विकाससुद्धा विद्यार्थ्यांनी करून घ्यायला पाहिजे. आपले आईवडील, आपले शिक्षक यांच्याविषयी आपली निष्ठा पाहिजे. आपलं वाचन थांबलं नाही पाहिजे. आणि जे ध्येय आपल्या मनामध्ये अशा पद्धतीने पाहिजे की मला ते व्हायचं आहे, ज्या वेळेला ध्येय आपण ठरवतो, ध्येयाच्या नौकेत प्रयत्नाची ध्येयाच्या नौकेत बसून प्रयत्नाची वल्ली मारली असता यशाचा सुंदर किनारा दूर राहत नाही असं म्हणतात, ते अगदी खरं आहे. मला वाटतं तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी अशाच पद्धतीची वाटचाल करायला पाहिजे. उद्याच्या देशाचे उज्ज्वल भवितव्य तुमच्याकडं आम्ही पाहत असतो. राष्ट्राचे निर्माते असणाऱ्या सगळ्या शिक्षकवृंदांनीसुद्धा विद्यार्थ्यांना समजून घ्यायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा शिक्षकांचं जे मार्गदर्शन आहे ते व्यवस्थित ऐकायला पाहिजे, पुस्तक वाचायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे. परीक्षेच्या निकालाच्या दिवशी रडायचं नसेल तर परीक्षेच्या अगोदर डोळ्यात पाणी येईपर्यंत अभ्यास करायला पाहिजे. मला वाटतं यशस्वी भारत उद्याचा त्याच्यामध्येच आहे. हा सगळ्या विद्यार्थ्यांना माझा संदेश असेल. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला.
धन्यवाद, धन्यवाद. आप.